नमस्कार.
नमस्कार.
मी सेंद्रिय मार्गदर्शक प्राध्यापक मनियार सर. आज आपण आलो आहे या दादांकडे आपण आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट तपासण्यासाठी. तर हा दादांचा कपाशीचा प्लॉट आहे. तर या कपाशीच्या रिझल्टसाठी आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्या शब्दामध्ये त्या ठिकाणी आपण ऐकूया त्यांना काय वाटलं आपल्या प्रोडक्टच्या रिझल्टबद्दल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुभाष वाशीराम खिलारी.
ओके. काय किती क्षेत्र आहे आपलं कपाशीचं?
1 एकर.
बरं. काय वाटलं आपल्याला पहिलं कपाशी लावली त्यानंतरचं आणि आत्ताचं काय आपण काय केलं, काय कशी परिस्थिती होती अगोदरची?
पहिल्यापेक्षा चांगलं रिझल्ट भेटलं तुमचे.
पहिली परिस्थिती कशी होती प्लॉटची?
प्लॉटची परिस्थिती जरा नाजूक होती, पण आता बरी आहे, चांगली आहे परिस्थिती.
काय अटॅक वगैरे काय होतं का प्लॉट?
आता अटॅक होते वगैरे सगळं क्लिअर झालेले आहे या औषधामुळे तुमच्या.
नाही का म्हणजे पहिलं काय जाणवत होतं पिकावरती, काय होतं तुमच्या?
मोवा बिवा असायचं पहिले जास्त.
मावा होता.
हां,
ओके. म्हणजे झाडाची वाढ कशी होती?
कमी होते त्याची.
कमी होती. ओके.
हां, आता वाढ भरपूर झालेली आहे.
बरं बरं. मग काय केलं तुम्ही, काय केलं?
ते तुमचंच हे घेतले ना मन्यार सरांचे.
हां हां. काय सेंद्रिय?
हां, शेण ऑर्गेनिक.
ऑर्गॅनिक. ओके.
हां हां, ट्रीटमेंट घेतली.
ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट घेतली. ओके. आपण पाहू शकता दादांनी आपल्या ऑर्गॅनिकच्या ट्रीटमेंट घेऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीने या झाडांचे फुटवे आणि ही कपाशीची परिस्थिती कशा पद्धतीत झालेली आहे आपण पाहू शकता. हे फुटवे, झाडाची ग्रीप. आणि साधारणतः मला एक सांगा दादा, साधारण आपण किती दिवस झाले हे सप्लिमेंट घेतलेलं?
हे 8 दिवस झाले, 8.
8 दिवस झाले.
हो
ओके. म्हणजे 8 दिवसामध्ये या प्लॉटमध्ये एवढा बदल आहे, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
ओके, ठीक आहे. झाडावरती मवा वगैरे काय दिसतोय आता?
नाही, अजिबात नाही काही.
Okay okay. म्हणजे तुम्ही मी सांगितले जेवढे सेंद्रियची ट्रीटमेंट सांगितली त्या पद्धतीने तुम्ही घेतलं आणि तुम्हाला त्या ठिकाणी 7 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये एवढा बदल जाणवतोय, बरोबर?
हां, हो, बरोबर.
ओके. शेतकरी मित्र, आपण पाहू शकता या ठिकाणी आपण ह्या झाडाचे फुटवे आणि ह्या कपाशीचे त्या ठिकाणी जे कळे आलेली आहे ती कळी आणि फुटवे आपण पाहू शकतो. 7 दिवसामध्ये हा प्लॉटमध्ये झालेला बदल. तर <clears throat> ठीक आहे, 7 दिवसामध्ये आपण थोडंसं त्या ठिकाणी आपल्या शेड्यूलच्या बाहेर जाऊन जर आपण सेंद्रियची ट्रीटमेंट घेतली तर या प्लॉटमध्ये अनपेक्षित बदल घडतो, तसेच आपलं उत्पादनही वाढतं. तर या माध्यमातून आपण काय सांगाल दादा शेतकरी मित्रांना?
सेंद्रिय बाबतीत ऑर्गॅनिक शेती चांगली आहे.
चांगली आहे ऑर्गॅनिक शेती, चांगली आहे रासायनिक शेतीपेक्षा.
हा, ऑर्गॅनिक हा चांगली आहे आणि खर्च पण कमी येतो.
ओके ओके. रासायनिक मध्ये तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट. ओके, खर्च कमी येतो आणि रिझल्ट कसा?
हां, रिझल्ट चांगला येतो.
रिझल्ट चांगला आहे. तुम्ही या ट्रीटमेंटने समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
ओके, आभारी आहे दादा आपण आमच्या चॅनलला या आपला अनमोल वेळ दिल्याबद्दल.